akola जिल्ह्यातील पाच मतदारसंघापैकी एक प्रमुख मतदारसंघ म्हणजे बाळापूर मतदारसंघ. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चोवीसपर्यंत बाळापूर मतदारसंघावर विविध पक्षांनी विजय मिळवला आहे. नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्वांचं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चोवीसपर्यंत कोणाकोणा बाळापूर मतदारसंघावर विजय मिळवला आहे. सर्वात पहिले एकोणीसशे बासष्टच्या वि बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये अपक्ष उमेदवार श्रीराम हरिभाऊ मानकर यांनी विजय मिळवला आहे. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्टच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये Congress पक्षाचे एम ए वेराळे यांनी विजय मिळवला आहे. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये Congress पक्षाचेच गोविंदराव सरनाईक यांनी छत्तीस हजार आठशे बत्तीस मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये Congress पक्षाचे प्रकाशचंद्र नथुलाल गुजराती यांनी बावीस हजार चारशे एकोणसत्तर मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये Congress पक्षाचे प्रल्हादराव नारायणराव खोडे यांनी वीस हजार एकोणचाळीस मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये Congress पक्षाचेच गोवर्धन गोवर्धन खोटरे यांनी एकोणतीस हजार दोनशे सात मत घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर एकोणीसशे नव्वदच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये भारतीय जनता पक्षाने पक्षाचे किसनराव बाबनराव राऊत यांनी एकोणचाळीस हजार एकशे त्र्याऐंशी मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये भारतीय जनता पक्षाचेच नारायण नारायणराव हरिभाऊ गवणकर यांनी छत्तीस हजार आठशे चौवेचाळीस मतं घेऊन विजय मिळवला आहे.
त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णवच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये Congress पक्षाचे लक्ष्मणराव तायडे यांनी चाळीस हजार दोनशे अठ्ठेचाळीस मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर दोन हजार चारच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये भारतीय जनता पार्टीचे नारायण हरिभाऊ गाव गवणकार यांनी बावन्न हजार एकशे सत्तावन्न मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर दोन हजार नऊच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये अपक्ष बळीराम भगवान सिरस्कार यांनी एकोणचाळीस हजार पाचशे एक्क्याऐंशी मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर दोन हजार चौदाच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये वंचित बहुजन आघाडीचे बळीराम भगवान सिरस्कार यांनी एक्केचाळीस हजार चारशे सव्वीस मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये shivsena ठाकरे गटाचे nitin Deshmukh यांनी एकोणसत्तर हजार तीनशे त्रेचाळीस मतं घेऊन विजय मिळवला आहे. त्यानंतर दोन हजार चोवीसच्या बाळापूर विधानसभा निवडणूकमध्ये shivsena ठाकरे गटाचे nitin Deshmukh यांनी ब्याऐंशी हजार अठ्ठ्याऐंशी मतं घेऊन विजय मिळवला आहे. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चोवीसपर्यंत चौदा विधानसभा निवडणूक पार चौदा विधानसभा निवडणूक पार पडल्या. चौदा विधानसभा निवडणूकमध्ये Congress पक्षाने सहा वेळा, बी जे पीने तीन वेळा, अपक्ष दोन, ठाकरे गटाने दोन आणि वंचित बहुजन आघाडीने एक वेळा विजय मिळवला आहे.